ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हॉटेल तारांगणच्या शौचालयाचे सांडपाणी रस्त्यावर, दुर्गंधीने अन्य छोट्या व्यावसायिकांच्या व्यवसायावर परिणाम. कोल्हापूर सांगली महामार्गावरील जांभळी फाट्यानजीक असलेल्या प्रसिद्ध हॉटेल तारांगणचे शौचालयाचे पाणी तसेच इतर सांडपाणी रस्त्यावर सोडलं असून या हॉटेल नजीक आठ ते नऊ छोटे व्यावसायिक असून वेळोवेळी सूचना करून सुद्धा गेल्या सहा महिन्यांपासून रस्त्यावर सांडपाणी सोडल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे.
या हॉटेल नजीक पिकअप शेड असून प्रवाशांना या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. या सांडपाण्यामुळे हॉटेललगत असणाऱ्या अन्य छोट्या व्यावसायिकांनाही याचा त्रास होत आहे. त्यांच्या व्यवसायावर याचा परिणाम होत आहे. हॉटेल मालकाने सांडपाण्याची कोणतीच व्यवस्था केली नसल्याने सांडपाणी रस्त्यावर येत आहे. सध्या प्रचंड उष्णता व मंदीचे वातावरण असल्यामुळे छोटे व्यावसायिकांना झळ सोसावी लागत आहे. त्यातच हॉटेल मालकाने सांडपाणी रस्त्यावर सोडल्याने ग्राहकांची संख्या रोडावली आहे. तरी हॉटेल मालकावर योग्य ती कारवाई करावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी छोटे व्यावसायिकातून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी रमेश चव्हाण, चिपरी.